Biggest summer sale forty five percent त्याच्यामध्ये त्यांनी सूट दिलेली आहे आपल्याला. AgrawalPublications जे आतापर्यंत आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यांनी इंग्लिश माध्यमातील विद्यार्थी असेल किंवा हिंदी माध्यमातील विद्यार्थी असेल त्यांना आपण हे पुस्तक रिकमेंड करायचो आणि हे विद्यार्थी ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवर विकत घ्यायचे. तर आपल्याला हे पुस्तक forty five percent up to forty five percent discount मध्ये पुस्तकं उपलब्ध राहतील. आपल्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेले आहे. या अग्रवाल पब्लिकेशनच्या बुक्समध्ये नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे पुस्तक आहेत, मॉक टेस्ट पेपर आहेत, या सगळ्यांचे पुस्तक बुक्स आपल्या अवेलेबल राहतील. AgrawalPublications हे एक लेटेस्ट सिलेबस असणारं पब्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये सर्व सिलेबस अपडेटेड राहतो. त्याच्यामध्ये सरावासाठी जास्तीत जास्त क्वेश्चन आपल्याला दिलेले आहेत, ते कसे आहेत ते आपण बघूया. या पुस्तकांमध्ये आपल्याला गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीमध्ये जे काही एक्झाम झाले त्याचे पण आपल्याला पेपर सॉल्व्ह करून दिलेले आहेत. या पुस्तकांची लँग्वेज इझी टू अंडरस्टँड आहे. याच्यामध्ये आपल्याला इंटेलिजन्सचे पण थिअरी दिलेली आहे, डायरेक्ट क्वेश्चन आहे दिलेले, प्रॅक्टिस क्वेश्चन सोडवायला याच्यामध्ये भरपूर आहेत. अशा प्रकारे AgrawalPublications ऑलरेडी आपण सर्वांना तेच गोष्ट शेअर करायचो, परंतु आज अग्रवाल पब्लिकेशनने त्या सर्व आपल्या ऑडियन्ससाठी डायरेक्ट लिंक आपल्याला दिलेली आहे. व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, आपल्याला क्लिक करायचे आणि आपण घरपोच ह्या पुस्ती हे बुक्स आपण मागवू शकता. तो बिगेस्ट समर सेल हा आहे, याच्यामध्ये दिसते आपल्याला कोणतेही कुपन नाही यूज करायचं, up to forty five percent on all books. आणि जे काही बुक्स आहेत त्याच्यामध्ये त्या लिंकवर गेल्यानंतर ना आपण तेवढे सगळे बुक्स जे काही डिस्काउंट आहे त्या पद्धतीने आपली माहिती रजिस्ट्रेशन लॉग इन करून आपल्या ऍड्रेसवरती मागवू शकता. आजचा व्हिडिओ हा महत्वाचा आहे, ज्यांना इंग्लिश मीडियम, नवोदय विद्यालय, सैनिक स्कूल किंवा हिंदी मीडियमची मुलं असेल सर्वांसाठी हे बुक्स, कोणतं बुक्स वापरायचं हा सगळ्यांचाच प्रश्न असतो. तर आतापर्यंत आपण ऑलरेडी हे पालकांना आपल्या शेअर केले, प्रत्येक वेळेस आपण सांगितलेले की हे पुस्तक आपण घ्या, तर हे आपल्याला डिस्काउंट मध्ये उपलब्ध आहे. हा डिस्काउंट पंधरा मे ते बावीस मे इथपर्यंत उपलब्ध आहे. या काळामध्ये आपण हा डिस्काउंट आपल्याला उपलब्ध होईल. तर आपण लॉग इन करू शकता. खाली या ठिकाणी या व्हिडिओच्या खाली कमेंटही करा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.